नमस्कार, मी आरती मोरे, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. माढ्याचा तिढा अखेर सुटला आहे. बारामतीमध्ये झालेल्या सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय शिंदे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आता Madha मतदारसंघातून कोण लढणार या गोष्टीला अखेर पूर्णविराम मिळालाय. बहुप्रतीक्षित अशी शिवसेनेच्या लोकसभा उमेदवारांची पहिली यादी आज जाहीर करण्यात आली आहे. शिवसेनेच्या या यादीत एकवीस उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. यात दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसेनेने सातारा आणि पालघर या मतदारसंघाबाबत अद्याप घोषणा केलेली नाही. उस्मानाबादमधून विद्यमान खासदार रवी गायकवाड यांचा पत्ता कट झालाय आणि शिवसेनेने ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपने लोकसभा निवडणुकीसाठी एकशे चौऱ्याऐंशी उमेदवारांची यादी जाहीर केली होती. भाजपच्या पहिल्या यादीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप अध्यक्ष अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि राजनाथ सिंह यांचा समावेश होता. यामध्ये मुंबईतून पूनम महाजन आणि गोपाल शेट्टी यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. मात्र ईशान्य मुंबईतून भाजपचे इच्छुक आणि सध्याचे खासदार किरीट सोमय्या यांच्या उमेदवारीचा निर्णय अद्याप देण्यात आलेला नाहीये. हा निर्णय अद्यापही सस्पेन्समध्ये ठेवण्यात आलाय. काँग्रेसचे माजी नगरसेवक प्रवीण छेडा यांनी काँग्रेसला जय महाराष्ट्र करत भाजपमध्ये प्रवेश केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत ते भाजपमध्ये स्वगृही परतलेत. प्रवीण छेडा यांच्यासोबत उत्तर महाराष्ट्रातील दिवंगत माजी मंत्री ए टी पवार यांची सून डॉक्टर भारती पवार यांनी देखील भाजपमध्ये पुन्हा प्रवेश केलाय. मुंबईचे भाजप अध्यक्ष आशिष शेलार, शिक्षण मंत्री विनोद तावडे आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये या दोघांनी प्रवेश केला. नाराज असलेले पुण्याचे खासदार संजय काकडे यांचं मन वळवण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यश आलंय. त्यामुळे संजय काकडे यांची काँग्रेसवारी आता तरी टळली. संजय काकडे भाजपची साथ सोडून काँग्रेसच्या तिकिटावर पुणे लोकसभा लढवणार अशी चर्चा होती. वानखेडे स्टेडियमच्या एम सी ए लॉनमध्ये आज प्रवीण छेडा आणि भारती पवार यांच्या भाजप प्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दोघांनी प्रवेश केला आणि या कार्यक्रमाला संजय काकडे सुद्धा उपस्थित होते. सविस्तर बातम्यांसाठी पाहत राहा एच डब्ल्यू मराठी. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, आमच्या फेसबुकला लाईक करा, आमचं ॲप डाउनलोड करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.